नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला हा पक्षी आता 72 दिवसाचा झाला आहे जवळजवळ आणि हा 72 दिवसाचा जो पक्षी तो आपण 500 पक्षी टाकला होता, त्यापैकी 250 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. तर पहा, जर कोणाला घ्यायचं असेल, 250 ते 300 पक्षी शिल्लक आहे याच्यामध्ये. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आणि दुसरा एक आपल्याकडं 60 दिवसाचा पक्षी आहे, तो पण 250 मादी, फक्त मादी आहे ती. आणि हा जो पक्षी आहे तो हा नर मादी मिक्स आहे. आणि दुसऱ्या जे पलीकडे जे पार्टिशनमध्ये आहे तो फक्त मादी आहे मित्रांनो, 60 दिवसाची, त्याची विक्री चालू आहे. तर आता याचं वजन कोंबडा 1100-1200 ग्रॅमच्या दरम्यान आहे आणि मादी हे 800, 900, 950 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम फ्रेश टॉप क्वालिटीचा माल आहे, एकदम सर्व लसीकरण झालेलं आहे मित्रांनो. एकदा इंजेक्शन पण केलं आहे आपण. तर मित्रांनो, एकदम फर्स्ट क्लास माल आहे, आपण पाहू शकता. कुठेही पंख वगैरे गेलेला नाही किंवा बुंडा नाही. आणि आपल्याकडे पक्षी तसा नसतोच कधी. आपण 10 वर्ष झाले मित्रांनो व्यवसाय करतोय. हा एकदम टॉप क्वालिटीचा आणि व्यवस्थित आणि खात्रीशीरच माल असतो आपल्याकडे. तर मित्रांनो पहा, कोणाला आवड आहे, छंद आहे तर त्यांनी जरूर संपर्क करावा मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यासाठी. अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी हा पक्षी एकदम खास आहे मित्रांनो. अंड्याची क्षमता याची जवळजवळ 180 ते 200 अंडे देतो मित्रांनो हा वार्षिक. आणि शक्यतो ही कोंबडी खोडूक होत नाही मित्रांनो. एक 3-4 महिन्यातून एक 7-8 दिवस शांत राहते, पुन्हा चालू राहते मित्रांनो तिची सायकल. आणि मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे मित्रांनो. 4 शिट्टीतच मटण ओकेमध्ये शिजते चिकन याचं. तर पहा मित्रांनो, माल एकदम फ्रेश आहे. कोणाला पाहिजे असेल तर फोन करा. आपण प्रति नगाप्रमाणे विक्री करतो मित्रांनो याची. तुम्ही सांगायचं ना आम्ही धरून द्यायचा, मोठा मोठा आपण धरून देणार. त्याच्यामुळं प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतोय आपण. तर चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर फोन करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमचं फेसबुक पेज पण आहे मित्रांनो, Kartik Poultry Farm या नावाने, तिथे जाऊन त्यालाही फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.